Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
ठेवीदारांचेच पैसे कर्जदाराला दिले जातात, ते वसूल करावे लागते. क्षितिज तायडे. कुठल्याही पतसंस्थेत पैसे संचित करणारे ठेवीदार असतात. त्यांनी ठेवी ठेवल्यानंतर मुदतीअंती त्यांना व्याजासह पैसे परत करावे लागते. ज्या ठेवीदारांचे पैसे आहेत तेच पैसे कर्जदारांना दिले जाते. ते पैसे कर्जदारांकडून परत घेण्याचे काम हे त्या त्या पतसंस्थेचे किंवा वित्तीय संस्थेचे असते, अशी माहिती राजलक्ष्मी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे क्षितिज तायडे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. राजलक्ष्मी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी यांच्याकडून अनेकांनी कर्ज घेतलेले आहे. या कर्जाची परतफेड केली नसल्याने त्यांच्याकडे कर्ज मागण्यासाठी नोटीस पाठवण्यात आली आहे. यानंतरही कर्जदात्याने कर्जाची रक्कम संस्थेत भरली नाही तर अशा कर्जदारांकडे संस्थेच्या कर्मचाऱ्यांना मागणीपत्रासह पाठवण्यात येते. त्यावेळी कर्जदार हा पैसे देण्याऐवजी किंवा चर्चा करण्याऐवजी विवाद करायचे काम करतो. वास्तविक पाहता कर्ज देतानाचा त्यांच्याकडून कर्ज परत करण्याची हमीही घेतली जाते. त्यावर त्यांची स्वाक्षरी होते. तशा प्रकारचा करारनामा केला जातो. असे असताना ज्यावेळी हप्ते देण्याची वेळ येते त्यावेळी मात्र कर्जदार हा पैसे देण्यासाठी टाळाटाळ करतो. विश्वासू पतसंस्थेकडे समाजातील अनेक कुटुंब ठेवीच्या स्वरूपात ठेवी ठेवतात. त्या ठेवीची मुदत संपल्यानंतर त्यांना व्याजासह रक्कम परत करावी लागते. तर कर्जदाराकडून पैसे आले नाहीत तर अशी ठेवीदारांचे पैसे द्यायचे कसे हा प्रश्न कर्जदात्या संस्थेसमोर पडतो. अशावेळी संस्था ते पैसे वसूल करण्यासाठी नोटीस पाठवणे, नियमाप्रमाणे वसुलीसाठी तगादा लावणे हा प्रकार करत असते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, यवतमाळ.